S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिरत्न बौद्ध महासंघाचे संस्थापक संघरक्षित यांची नव्याण्णवी जयंती उत्साहात साजरी. मावळता सूर्य जेव्हा बोलला तुझ संगती, अजून आहे तिमीर येथे धम्मभुवरी, बोधिसत्वा करी स्वागत बुद्धभूमी ही इथे. सविस्तर वृत्त असे. त्रिरत्न बौद्ध महासंघाचे संस्थापक संघरक्षित यांची नव्याण्णवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. नागसेन बुद्धविहार, टागोरनगर, नाशिक रोड या ठिकाणी ही जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी भंते संघरक्षित यांबद्दल माहिती देत धम्मचारी मैत्रेयनाथ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि शताब्दी वर्षामध्ये आपण जे काही पदार्पण करतो आहे त्यामध्ये लक्षात घेण्याचा किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्थात हे करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे किंवा तिचं कमीत कमी एक प्रकारे अवलोकन किंवा आढावा घेतला पाहिजे, आणि तो म्हणजे विसाव्या आणि एकविसाव्या शतकामध्ये ज्या काही मोजक्या बौद्ध दार्शनिकांनी किंवा बौद्ध गुरूंनी म्हणा किंवा आध्यात्मिक शिक्षकांनी जी जगाला भुरळ घातलेली आहे किंवा ज्यांच्या लिखाणामुळे, ज्यांच्या वक्तव्यामुळे, ज्यांच्या शिकवणीमुळे जगातील जी काही मंडळी प्रभावित झालेली आहेत, त्या प्रभावित झालेल्या मंडळींच्या यादीमध्ये संघरक्षित कुठे बसू शकतात, बसतात की नाही बसत, बसत असतील तर मग ते कोणत्या अर्थाने, आणि मग केवळ आपण त्यांचे भक्त म्हणून आपणच त्यांचं कौतुक करतोय की खरोखरच आम माणसाच्या दृष्टीनेही संघरक्षित भंते हे कौतुकास पात्र आहेत किंवा आदरणीय आहेत. हे मूळचे श्रीलंकन थेर.
तर इतर मान्यवरांनीही यावेळी संघरक्षित यांच्या कार्याबद्दल माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
खूप वेळचे तुम्ही इथे आलेले आहात, बसलेले आहात. फक्त शुभेच्छा मात्र मनापासून देऊ इच्छितो. विजयने फोन करून या ठिकाणी सन्मानपूर्वक निमंत्रित केलं, त्याबद्दल विजयचे धन्यवाद व्यक्त करतो. जे आयोजक आहेत त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आज आपण अत्यंत मंगलमय अशा प्रसंगी या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. या विहाराचा माझा अनेक वर्षांचा ऋणानुबंध आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आहात. विशेष म्हणजे ज्यांना मी गुरु मानतो असे आमचे आपल्या सर्वांचे सन्माननीय आचार्य नंदकिशोरजी साळवे सर या ठिकाणी समोर बसलेले असताना त्यांच्यासमोर मी काही बोलणं म्हणजे ते थोडंसं जरा लहान तोंडी मोठा घास होईल सर.
मातृतुल्य काही ज्यांना मावशा म्हणता येईल अशा समोर बसलेल्या आहेत, त्यांच्यासमोर काही बोलणं थोडं योग्य वाटणार नाही, परंतु या ठिकाणी मी बघतो विहारांची खूप सारी प्रतिनिधी मंडळी उपस्थित झालेली आहेत आणि खूप छान कार्यक्रम या ठिकाणी केला. एक मुद्दा मी या ठिकाणी जाणीवपूर्वक आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. सरांनी बोलता बोलता थ्री सी सांगितले होते. ओके, पहिलं सी होता सेंटर, दुसरा होता कोऑपरेटिव्ह, तिसरा होता कम्युनिटी. त्याच्यातलं जे सेंटर तुम्ही सांगितलं पहिलं, त्या सेंटरमध्ये सेंटर एक्सप्लेन करताना तुम्ही असं म्हणाला होतात की माणूस घडविणे, बरोबर? तर हा जो माणूस घडवणे आहे ना सर, हा माणूस घडवण्याचा एक छोटासा सुईच्या टोका एवढा प्रयत्न आम्ही संडे धम्मा स्कूलच्या माध्यमातून केलेला करतो आहोत आणि साधारण नऊ वर्ष पूर्ण झालीत. आता हा अंदाजे दहाव्या वर्षात आपण पदार्पण करतो आहोत. आणि सुरुवात झाली आम्रपाली बुद्ध विहार गंगापूर गाव आणि चार डिसेंबर दोन हजार पंधराला आपण चार बुद्ध विहारांमधून एकाच दिवशी संडे धम्मा स्कूल या उपक्रमाचं उद्घाटन केलं होतं आणि ते उद्घाटन झालं त्यावेळेस चौथं विहार हेच होतं. त्याच दिवशी चार तारखेला. त्या दहा वर्ष झाले आपण संडे धम्मा स्कूल उपक्रम राबवतो आहोत आणि साधारणपणे ढोबळ ढोबळमानाने एक पंचवीसच्या आसपास युनिट आपले झालेले आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये चोवीस आणि एक आपलं नगर जिल्ह्यामध्ये, असे एकूण पंचवीस संडे धम्मा स्कूल युनिट्स आपण आतापर्यंत सुरू करू शकलो. काही ठिकाणी बळकटी देण्याची आवश्यकता आहे, त्यानुसार काम होईल, परंतु संडे धम्मा स्कूल हे माणूस घडवण्याचं जे काम आहे हे मात्र संडे धम्मा स्कूलच्या माध्यमातून चालू आहे. त्यामुळे जो थ्री सी आहे त्याच्यातला पहिला सी आम्ही टॅप करू शकलो. Thank you so much, तुमचे खूप खूप धन्यवाद. संडे धम्मा स्कूल उपक्रमाला कृपया आपल्या सर्वांचं देखील सहकार्य असावं. फारच लवकर आम्ही धम्मसंस्कार प्रचार प्रसार व प्रबोधन संस्थे जी आमची आहे, आचार्य नंदकिशोर सालवे सर त्याचे अध्यक्ष आहेत सन्माननीय, आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही एक दोन महत्त्वाचे गोष्टी यापुढे करणार आहोत. त्या ठिकाणी या निमित्ताने औचित्य साधून सांगू इच्छितो. पहिलं महत्त्वाचं म्हणजे संडे धम्मा स्कूलला आपण आता व्हर्च्युअल मोडमध्ये कन्वर्ट करतो आहोत आणि त्या दृष्टिकोनातनं खूप चांगली तयारी सुरू झालेली आहे. आमची एक टीम तयार झालेली आहे आणि या टीमने याच्यावरती एक ब्रेनस्टॉर्मिंग करून छानपैकी आपला जो सिलेबस आहे हा सिलेबस आपल्याला व्हर्च्युअलमध्ये कसा कन्वर्ट करता येईल या दृष्टिकोनातून आणि ऑनलाईन ते कसं राबवता येईल या दृष्टिकोनातून आम्ही काम सुरू करून दिलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे सरांचं आता सरांचे ऑलरेडी खूप सारे पुस्तकं ग्रंथ मार्केटमध्ये आहेत आपल्या सर्वांसाठी, परंतु आज आम्ही एका नव्या ग्रंथावर काम करण्यासाठी आत्ता नऊ वाजेनंतर आमची मीटिंग आहे. तर सरांनी धम्मचक्क पवत्तन सुत्त या विषयावरती पुस्तक लिहून झालेलं आहे आणि ते प्रकाशनाची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे, स्वयंदीप प्रकाशन. त्याचं आजपासून आम्ही काम सुरू करतो आहोत. संडे धम्मा स्कूलचा जो सिलेबस आहे त्याच्यासाठी देखील ते पुस्तक कशा पद्धतीने कामात येईल याच्यावर देखील आता कटाक्षाने काम चालू आहे. संडे धम्मा स्कूल आणि या येणाऱ्या पिढीला घडवणं हा जो काही महत्त्वाचा फोकस्ड ॲक्टिव्हिटीचा जो काही प्रकार आहे तो आम्ही सगळ्यांनी हाती घेतलेला आहे. सचिन बेजारे असतील किंवा
घडविला नव समाज पाहून हसले गावी, बोधिसत्व भीमराज तर अतिशय सुंदर मित्राने लिहिलं की बा भंतेंचा हा नवसमाज बघून बोधिसत्व बाबासाहेबांच्याही चेहऱ्यावर एक प्रकारे स्मित हास्य. आणि जसं दादांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळेजण, म्हणजे मला खूप आनंद होत आहे की सगळ्या क्षेत्रातले दिग्गज आहेत, सगळे लोक आहेत आणि संघातले सगळे आपण लोक आहोत. हा भातृभाव या निमित्ताने आज इथे प्रदर्शित होत आहे. आणि ज्यांना ज्यांनी एक प्रकारे चळवळीचं नेतृत्व केलं, नाही का, लोकमित्रांसोबत ज्यांनी आयुष्यात सगळं आयुष्य आपण म्हणूया त्यांना एक प्रकारे अर्पण केलं, असे मैत्रीनाथ आज आपल्याला ह्या ठिकाणी लाभले. आणि एक प्रकारे मी असं म्हणेल की नाशिक नाशिकला एक प्रकारे ओळख तुम्ही करून दिली भंतेंची, संघ संघाची. पुन्हा तुमचे आभार, आपल्या सगळ्यांचे आभार. मी किरणला विनंती करेल की त्यांनी रितसर आभार मानावे, त्यानंतर अल्पोपहार होईल, धम्मपालन गाथा होईल आणि आपला कार्यक्रम संपेल. किरणला मी विनंती करतो की त्यांनी आभार मानावे.
या प्रसंगी आभार धम्ममित्र किरण साळवे यांनी मानले.
या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन जबाबदारी माझ्यावर दिली. मी वसित कुमारांचे पुन्हा अनुमोदन करतो. या कार्यक्रमाला आज जे विशेष ज्यांना आपण ऐकण्यासाठी या ठिकाणी आपण आलो आहोत, अशा आदरणीय धम्मचारी मैत्रीनाथ यांनी सकाळपासून वेळ दिला आम्हाला. आम्ही त्यांच्यासोबत बरेच या ठिकाणी धम्ममित्र होते आणि ते आज सकाळपासून नाशिकमध्ये आहेत आणि त्यांनी इतकं सुंदर आजच्या या दिनी भंते संघरक्षितांच्या एका वेगळ्या अंगाने चिंतन आम्ही सगळे, त्यांनी मला सांगितलं की मी अशा प्रकारे सांगणार आहे, तर ते चिंतन आपल्यासमोर मांडलं. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं त्याचबरोबर धम्मचारी वसित कुमार यांनी सुंदर असं सूत्रसंचालन केले आपल्यासमोर, तर आपण त्यांचे जोरदार टाळ्यांच्या गजरात आभार प्रकट करूया. तर मी आदरणीय धम्मचारी मैत्र यांना अशी विनंती करतो की त्यांनी धम्मचारी वसित कुमार यांना पुष्प देऊन, वसित कुमार हे सातत्यानं नाशिकला वेळ देत आहेत आणि ठाणे ते नाशिक आहे. त्यानंतर धम्मचारी अमोल या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण धम्मचारी श्रद्धा मुनी आपल्यात उपस्थित आहे, आपण त्यांचं देखील टाळ्यांच्या गजरात आभार व्यक्त करूया. ज्या धम्ममित्रांनी पूजास्थानाची निर्मिती केली त्या धम्ममित्रांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आभार व्यक्त करूया.
या कार्यक्रमास धम्मचारी मैत्रेयनाथ, धम्मचारी वसित कुमार, प्राध्यापक सुरेश पठारे, नंदकिशोर साळवे, विजय आहिरे, पंजाबराव कांबळे, संजय बिंदोड, सुनील वाकोडे, संतोष इनामदार, माधव तूप समुद्रे यांसह धम्ममित्र आणि धम्मसहाय्यक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात ही जयंती साजरी करण्यात आली. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील लाडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.